नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर शहरातील चुडामणी बालादास महाराज मंदिर रेणुका भवन येथे पारंपरिक रूढी परंपरा याला फाटा देऊन भटाबामणांच्या हस्ते पूजा मंत्र हे कर्मकांड नाकारून शुद्ध वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारून शिवमंगल अष्टकाने प्रतिज्ञा घेत शिवविवाह सोहळा पार पडला. अशा या आगळ्या वेगळ्या रूढी परंपरा नाकारून नवचैतन्याची पहाट साकारणारा विवाह सोहळा असंख्य महिला पुरुषांच्या साक्षीने पार पडला. अशा या लग्न सोहळ्याचे मला साक्षीदार होण्याची संधी दापके कुटुंबियांनी उपलब्ध करून दिली, याबद्दल मी दापके कुटुंबाचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर रूढी परंपरांना फाटा देऊन आगळ्या वेगळ्या पद्धतीने शिवविवाह पार पडला. हा सर्व सोहळा आमच्या DDM news चॅनलच्या दर्शकासाठी आम्ही या ठिकाणी देत आहोत. या विवाह सोहळ्याचे वैशिष्ट्य असे की प्रत्येक लग्न सोहळ्यामध्ये भटाबामणांच्या हस्ते पूजा करून आपण ज्या रूढी परंपराचं कर्मकांड करत असतो ते या ठिकाणी नाकारण्यात आलेलं आहे. कुठलंही कर्मकांड या विवाह सोहळ्यामध्ये करण्यात आलेलं नाही. दुसरी गोष्ट, पुस्तकच माणसाचे मस्तक बदलू शकतात ही गोष्ट लक्षात घेऊन उपस्थित सर्व महिला पुरुषांना या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या असंख्य नागरिकांना या ठिकाणी ताराबाई शिंदे लिखित स्त्री पुरुष तुलना या पुस्तकाचे भेटरूपात वाटप करण्यात आलेले आहे. चौथी गोष्ट, अक्षता म्हणून आपण जे लग्नामध्ये धान्यांची नासाडी करतो, म्हणजे तांदळाचा ज्वारीचा अक्षदा म्हणून आपण वापरतो, ते नवरा मुलीच्या अंगावर टाकतो आणि हे सर्व धान्य वाया जाते. हे धान्य वाया न घालता या ठिकाणी फुलाचा अक्षदा वापरण्यात आला. पुष्पवृष्टी करून या नववधूंना शुभ आशीर्वाद देण्यात आले आणि शिवमंगल अष्टकांनी हा विवाह पार पडला. अशा या आगळ्या वेगळ्या विवाहाचे काही क्षण आम्ही DDM news चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत आहोत. धन्यवाद.
प्रसन्न असता चैतन्य नांदे घरी, अस्तित्वात सुगंध ही दरवळे. काळीज पुष्पे असी, काही एक उणे नसेल सदनी. तैसे मनी मानसी नाते पक्व म्हणून या उजळती. हो शिवमंगल सावधान.
सासू आणि सासरे उभयता विद्यावती संतती काकादी ननंद भावजई नाती अशी खूपशी सांभाळा अवघे कुटुंब आपुले. ओ शिवमंगल शिवमंगल सत्य शिवराय थोर सती आदर्श ठेवा मुळी तेजाने समता पराक्रम करा कर्तृत्वही गाजवा आशीर्वाद तुम्हास लोक वदती स्वीकार त्यांचा करा ऐसे जीवन.
ये इथे.
मी अदिती सविता विश्वजित दापके, राहणार तळेगाव. आज दिनांक 2 मार्च 2025 रोजी या क्षणी आपण सर्वांच्या साक्षीने अजय रंजना व बालासाहेबजी कुरे परोई यांची पत्नी म्हणून स्वच्छतेने स्वीकार करून माझ्या जीवनातील आणि त्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. धन्यवाद.
यानंतर एकमेकाला पुष्पहार अर्पण करतील. पुष्पहार याच्यासाठी अर्पण करायचा की या क्षणापासून ज्या अर्थी वर नवरीला पुष्पहार अर्पण करतो त्या अर्थी तो म्हणतो की या क्षणापासून जगातल्या तमाम मुलींना, महिलांना मी मायाबहीण समजलेला आहे. आणि ती म्हणते की या क्षणापासून नवरी मुलगी नवऱ्याला हार घालताना म्हणते की या क्षणापासून जगातल्या तमाम पुरुषांना, स्त्रियांना तू मायाबहिणी समजलाय, तर हे फार मोठा तू त्याग केला आहेस, म्हणून तू सत्कारास पात्र आहेस, म्हणून मी तुझा सत्कार करतो. आणि दोघंही अशा पद्धतीने करतात. यानंतर नवरा मुलगा प्रथम त्या नवरी मुलीला घालून पुष्पहार करेल की या क्षणापासून जगातल्या.
या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने जमलेला हा सर्व आप्तस्वकीय परिवार आणि मोठ्या संख्येने असलेल्या माझ्या माता भगिनी, या सर्वांचं, मित्र परिवाराचं मी मनपूर्वक धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो.